नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, बऱ्याचशा मथुरप्रेमींच्या शर्यतप्रेमींच्या कमेंट येत होते की मथुरची तब्येत आता कशी आहे, मथुर नक्की आता किती दिवस आरामावरती राहणार आहे आणि मथुर नक्की आता मैदानामध्ये कधी दिसणार. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून खात्रीशीर शंभर टक्के तुमच्यापर्यंत हे अपडेट घेऊन आलेलो आहे. मथुरची तब्येत आता कशी आहे, मथुर किती दिवस आता आरामावर राहणार आहे, शंभर टक्के खात्रीशीर माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर चला या. तर मंडळी, आपला सर्वांचा लाडका बिनजोडचा बेदस बादशाह राहुलभाई पाटील यांचा मथुर एक हजार एक मथुर एक हजार एक आता मध्यंतरी आजारी पडला होता, पण आता मथुरची तब्येत ही एकदम ठीक आहे. म्हणजेच मथुर हा आता एकदम चांगला झालेला आहे आजारामधून आणि मथुरची तब्येत आता एकदम व्यवस्थितमध्ये आहे. मंडळी, आपलं लाडकं बिनजोडचा बादशाह मथुर एक हजार एक आता लवकरच मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल, आता मथुर एक हजार एक नक्की किती दिवस आरामावरती राहणार आहे? तर मंडळी, शंभर टक्के खात्रीशीर माहिती म्हणजेच मथुर एक हजार एक आता एक महिना आरामावरती राहणार आहे. म्हणजेच पूर्ण पावसाळा जाईपर्यंत मथुर एक हजार एक कोणत्याही मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसणार नाही. म्हणजेच जोपर्यंत पाऊस आहे तोपर्यंत मथुर कोणत्याही मैदानामध्ये दिसणार नाही. पाऊस झाल्यानंतरच, पावसाळा झाल्यानंतरच बिनजोडचा बादशाह मथुर एक हजार एक आपल्याला मैदानामध्ये दिसणार आहे. म्हणजेच कम्प्लिटली एक महिना मथुर एक हजार एक आता आरामावरती राहणार आहे आणि मथुरची तब्येत आता एकदम व्यवस्थित झालेली आहे. तर मंडळी, खात्रीशीर आणि शंभर टक्के खरी अपडेट ही तुम्हाला मी मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेटसाठी, खात्रीशीर माहितीसाठी आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल एक नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओबद्दल तुमचं मत कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.